माझी होशील का भाग ३. आता वाट पाहायची होती उद्याची. ज्याच्या नावाने इतकी दहशत निर्माण केली त्या तेजस सरांना भेटायची. आता पुढे? दारावर टकटक झाली. तेजस सर? हां सदाकाका, या. ही मोठ्या सरांनी फाईल दिलेली आहे तुम्हाला द्यायला. अरे हो, बरं झालं आणलीत. मी जाणारच होतो आता सरांच्या कॅबिनमध्ये फाईलसाठी. तुम्ही आत्ताच आलात वाटतं? थकलेलं दिसताय. तब्येत बरी आहे ना? हो, काल दिवसभर मीटिंग होत्या. आज पण प्रेझेंटेशन आहे. मग सकाळी तीच गडबड. काय चहा कॉफी आणू का मग? फ्रेश वाटेल. हां, ये हुई ना बात. मस्त गरमागरम कॉफी मिळाली तर क्या बात. आता लगेच आणतो बघा. बरं अजून काही हवंय का? हां, नवीन मॅडम आल्यात ना मानसी, त्यांना मी बोलावलं आहे म्हणून सांगा. मला तरी त्या दिसल्या नाही. अजून तरी नव्हत्या आल्या. पण मी बघून सांगतो. ठीक आहे. तेजसने घड्याळ बघितलं. 10 वाजलेले. मानसी काल बोललेली की ती तर 9:30लाच येईल म्हणून. जाऊ दे, झाला असेल उशीर. म्हणून तो आपल्या कामाला लागला. सर. सदाकाका आत येत म्हणाले. मानसी मॅडम डेस्कवर नाही. त्या आज आल्या नाहीत. सिक लीव्ह घेतली आहे. ठीक आहे, चला हरकत नाही. तेजसच्या कपाळावर एक क्षण आढ्या पडल्या. दुसऱ्या क्षणाला काही घडलंच नाही असा त्याचा चेहरा एकदम नॉर्मल झाला आणि तो आपल्या कामाला लागला. इकडे मानसी प्रचंड टेन्शनमध्ये होती. ऑफिसचा पहिलाच दिवस. पहिल्यांदाच ती तिच्या सरांना, तेजसला भेटणार होती. आणि आजच नेमकी ती आजारी पडली आणि ऑफिसला सुट्टी झाली. पण या सगळ्याला कारणही तेजस आणि त्याच्याबद्दलची भीतीच होती. काल ऑफिसमध्ये तेजसचा फोन येऊन गेल्यावर मानसी विचार करतच होती की एकेकजणी येऊन तिच्याशी ओळख करून घेत होत्या आणि त्यातली प्रत्येकजण तेजसचं नाव ऐकून गालात हसायची. एकमेकांत काही ना काही कुजबुज करून हसत एकमेकींना टाळ्या देत मानसीला ऑल the best देत म्हणून निघून जात. आता हे तेजस प्रकरण मानसीसाठी प्रचंड क्युरिऑसिटीचं झालेलं. हाय कोण हा तेजस आणि त्याच्या नावाने सगळे असे का रिॲक्ट करतात? इतका खडूस आहे का? रागीट असेल का? देवा, माझा पहिलाच जॉब आहे आणि पहिलाच बॉस असा का मिळाला रे? कसं होणार माझं? अंबर सरांना भेटू का? बोलू का त्यांच्याशी? पण काय बोलू? मला तेजस सर नको. पण का नको? आणि अजून मी भेटलीच कुठे त्यांना? त्यांचं आणि माझं अजून काही बोलणंही झालं नाही आणि मी कसं काय सांगू शकणार अंबर सरांना? देवा, सगळं माझ्याच नशिबात आलंय. ओय, हॅलो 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 मॅम. आपल्याच विचारात हरवलेल्या मानसी समोर चुटकी वाजवत तेजा उभी होती. जेवायचं वगैरे नाही का? लंच ब्रेक झाला आहे. हा टिफिन आणला आहे ना? नाही म्हणजे माहिती नव्हतं किती वेळ लागेल सो स्नॅक्स आणलेलं. सो तुम्ही व्हा पुढे. अरे it's okay. आपल्या इकडे कॅन्टीनला पण चांगलं मिळतं जेवण. चल पण चल गं. तेजाने तिला आपल्यासोबत कॅन्टीनमध्ये नेलं. तेजाच्या या आपुलकीमुळे मानसीला चांगलं वाटलं. त्यात तिच्या मनात असणाऱ्या प्रश्नाची उत्तरं द्यायला तेजापेक्षा योग्य कोण असणार? एवढी वर्षं आहे ती या कंपनीत. तेजससोबत काम केलेली आहे तेव्हा तेजसबद्दल हिला चांगली माहिती असेल. त्यात मानसीची ती सिनियर तेव्हा हिला दुखवून कसं चालेल? तेजस ना सही पण किमान एक स्त्री म्हणून ही तिच्या बाजूने उभी राहील तेजसने काही केलं तर? या सगळ्या विचारांनी मानसी तेजासोबत जायला तयार झाली. कॅन्टीनमध्ये जेवायच्या टेबलावर अनेक गप्पागोष्टी झाल्या. त्यात हॉट टॉपिक होता तेजस. एकूण त्या गप्पांवरून तेजसबद्दल वेगवेगळी मतं होती आणि प्रत्येक मत वेगळ्या टोकाचं होतं. काहींच्या मते Tejas hot, good looking, charming, handsome होता. हे बाकी सगळ्यांची पोटं भर आली असताना तो एकदम फिट अँड फाईन होता. हा ॲटिट्यूड आहे त्याच्यात खूप, पण तो त्याला सूट होतो. काहींच्या मते तो कुणाला भाव देत नाही, घमेंड आहे त्याच्यात खूप, स्वतःसमोर कुणाला तो व्हॅल्यू देत नाही. काहींच्या मते तो त्यांच्या हाताखालच्या माणसांना इतकं टॉर्चर करतो की आजपर्यंत कुणीही त्याच्या हाताखाली टिकलं नाही, जॉब सोडून गेलेत. काहींच्या मते तो खूप टॅलेंटेड आहे, त्याच्या अंडर काम करणारी लोकं इतकं काही शिकतात की आज ते मोठमोठ्या कंपनीमध्ये आहेत. एक ना अनेक ही. पण ही सगळी मतं मानसीच्या मनात गोंधळ करत होती की नेमका तेजस आहे तरी कसा? त्याच्या नावाने इतके का इश्यू होतायत? आणि सगळ्यात जास्त म्हणजे तो मलाच का भेटला आहे? दुसरं कुणी का नाही चालू शकलं? तोच रोहित तिथे आला. हॅलो गर्ल्स, क्या हालचाल? काही नाही, हिला तेजसबद्दल माहिती देत होतो. आणि सगळे मोठ्याने हसले. I tell you Mansi, Tejas and Rohit are best friend. कॉलेजपासूनचे friend आहेत. हो ना रोहित? तेजा डोळा मारत हसली. त्यावरून मानसीला एक कळलं की रोहित आणि तेजसमध्ये कुछ तो गडबड है बॉस. तिने अंबर सरांच्या केबिनमध्ये पाहिलेला रोहितचा चेहरा. जेव्हा अंबर सरांनी सांगितलं की मानसी तेजसच्या अंडर काम करणार आहे. ओह सॉरी, तुम्ही एकमेकांना ओळखत नसाल. सो मानसी, हा आहे Rohit. I mean Rohit sir, product head आहे. He is master in product designing. Rohit sir आणि तेजस कॉलेजपासूनचे फ्रेंड्स आहे. Rohit is very talented आणि you know आपल्या ऑफिसचा क्रिकेट चॅम्पियन पण आहे. आणि रोहित ही मानसी आम्ही भेटलो अंबर सरांच्या केबिनमध्ये. ज्युनियर डिझायनर म्हणून जॉईन झाली तेजसच्या under. I have seen your qualification and I must say Mansi, you deserve something better. But fine, Tejas is also nice man. Carry on with your lunch. मला थोड्या मीटिंग आहेत. Bye bye. Rohit आपला प्रोडक्ट हेड आहे. खूप बिझी असतो. मीटिंग असतात त्यांच्या नुसत्या. हे तेजस सरांचे पण सिनियर आहे का? हो, पण.
आणि नाही पण. तसं तेजस, रोहित आणि मी आम्ही तिघे एकत्रच होतो. त्या दोघांचं झालं प्रमोशन आणि झाले हेड. माझं लटकतंय. काही नाही मॅडम, होईल तुमचं पण. Thanks darling. पण तो तेजस होऊ देईल का तर? तुम्ही पण तेजस सरांच्या अंडर आहेत का? ते अॅप्रूव्ह करणार का प्रमोशन? मानसीने सहज विचारलं. पण तेजसचा चेहरा बदलला. नाही गं, प्रमोशन अंबर सरांच्या हातात आहे. पण बोलली ना आम्ही तिघे एकत्र होतो. पण आता तो तेजस हेड झालाय ना, तर तो डिझाईन्स वर जे रिव्ह्यू देईल त्यावर अंबर सर डिसिजन घेतील ना? पण हां, जाऊ दे, कळेल तुला हळूहळू. मी जाते, तू ये आवरून. मला काम आहेत. उद्या तेजस यायच्या आत ती झाली नाही तर उगाच बडबड ऐकावी लागेल. कामाच्या बाबतीत खूप किटकिट आहे त्यांची. कळेल तुलापण. बाय. तेजा गेली. हळूहळू थोड्या थोड्या गप्पा होत एक एक करत सगळ्या उठून गेल्या. आता उरली एकटी मानसी आणि तिच्या जोडीला होते तेजस नावाचे टेन्शन. दिवसभर ती तेजसबद्दल काही ना काही ऐकतच होती. त्यावरून एक स्पष्ट झालं की तेजस कामाच्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट आहे. कामात हयगय चालत नाही. त्याचं काम त्याने सांगितलं तसंच झालं नाही तर काहीही बोलतो. देवा, कसं होणार रे माझं ऐकून मानसीला उद्याचं टेन्शन आलेलं. दिवसभर त्याच विचारात होती आणि त्याचा व्हायचा तो परिणाम झाला. रात्री नीट झोप झाली नाही. विचारांनी आणि टेन्शनने नाजूक मनाच्या मानसीला ताप भरला. रात्रभर आत्याने तिला औषधपाणी केलं, समजावलं पण टेन्शन आणि ताप कमी व्हायचं नाव घेईना. पहाटे जरा झोप लागली. त्यामुळे आत्यानेही तिला ऑफिसला पाठवलं नाही. Hello Tejas sir. Yes, speaking sir. Mansi? Mansi Desai? Oh hi Mansi. How are you now? Sir, I am really sorry. I was not well. That why not came. It's okay Mansi. Why I asked to meet is. आधीच मानसी टेन्शनमध्ये होती. डोकं दुखत होतं आणि तेजस काही बोलत होता पण त्याचा आवाज खूप सौम्य आणि हळू होता. खिडकी बाहेर चाललेल्या गोंधळाने ते तिला कळेना. ती तेजसचा एकेक शब्द ऐकायचा प्रयत्न करत होती तरी कळेना. त्यामुळे उत्तरादाखल आपण ऐकतोय हे दाखवायला ती काहीही बोलत होती. शेवटी आता तिचं डोकंच उठलं आणि अरे ए चुप थई जा ने, सुकम राडो करेच्छे, एक झापड आपीस ने अवे हॅलो. आणि मानसीच्या लक्षात आलं तिचा फोन चालू आहे आणि तिने तो म्यूट पण केला नाही. Hello hello sir, sorry sir, was I too loud? अरे it's okay. Are you Gujarati? I thought Tu Marathi आहेस. नो, म्हणजे मी आहे गुजराती पण मुंबईत आत्याकडे असते म्हणून मराठी येते. Don't worry, मी बोलेल ऑफिसमध्ये इंग्लिश. अरे it's okay. तुला जी भाषा कम्फर्टेबल वाटेल त्यात बोल.
No hard and fast rule. हां, ओके सर. सो आता राग शांत झाला ना एकदम? गांडो वगैरे? राग कसला नाही. राग नाही सर, ते मी त्या मुलांना. सर मी शिवी नाही दिली. मी बोलले की अरे it's okay Mansi, मला येते गुजराती. हां, म्हणजे लिहिता नाही येत पण बोलता वाचता येते. मला मराठीमध्ये लिहिता, बोलता, वाचता तिन्ही येतं. गुड. मग ऑफिस कधी जॉईन करताय?